नोव्हेंबर महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन आनंदाच्या घटना घेऊन येतोय. कोणत्या आहेत त्या घटना, चला जाणून घेऊया. नोव्हेंबर महिन्यामध्ये जे काही ग्रहमान तयार होतंय ते ग्रहमान वृषभ राशीच्या लोकांना दोन आनंदाच्या घटना देऊ शकतं. त्यामध्ये सगळ्यात पहिली घटना म्हणजे तुमच्या घरात एखादं शुभ कार्य, मंगल कार्य होण्याची किंवा ठरण्याची शक्यता आहे. शुभ कार्य म्हणजेच काय? वास्तुशांती असेल, लग्न असेल, मुंज असेल, डोहाळे जेवण असेल, बारसं असेल किंवा काहीच नाही तर अगदी सत्यनारायणाची छोटीशी पूजा, असं कुठलं ना कुठलं तरी मंगल कार्य किंवा शुभ कार्य नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये घडू शकतं किंवा कमीत कमी त्याबद्दल चर्चा होऊ शकते. कधी करायचं, कसं करायचं याबद्दल ठरवलं जाऊ शकतं. पण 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 हे सगळं ठरवत असताना, घरातले लोक हे सगळं डिस्कस करत असताना वृषभ राशीच्या लोकांना भरपूर वेळ कुटुंबासाठी मात्र द्यावा लागेल आणि या चर्चेमध्ये अहंकार तुमचा बाजूला ठेवावा लागेल. घरात सगळ्यांचा विचार करून सगळ्यांच्या विचारांना घेऊनच पुढे जावं लागेल. कारण जर घरात काही कार्य ठरत असेल किंवा कुठली गोष्ट आखली जात असेल, योजना ठरत असेल, तर त्यामध्ये सगळ्यांचा विचार घेतला नाही तर नात्यामध्ये गैरसमज होऊ शकतो. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांनी संवाद सगळ्यांशी व्यवस्थित ठेवणं गरजेचं असणार आहे. तसं तर मग घरातलं वातावरण अगदी आनंदी असणार आहे. ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, जे त्यांच्या विवाहाची प्रतीक्षा करतायत, त्यांच्यासाठी नोव्हेंबर महिना एखादी चांगली बातमी घेऊन येऊ शकतो. खास करून तुमच्या एखाद्या मित्रामार्फत, मैत्रिणीमार्फत एखादा चांगला प्रस्ताव समोर येण्याची शक्यता आहे. तसं तर वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात स्थैर्य खूप महत्त्वाचं असतं. मग ते नातेसंबंध असू द्या, करिअर असू द्या किंवा आर्थिक बाबी असू द्या, हे सर्व ठराविक मार्गाने नीटनेटकेपणे पुढे जायला पाहिजे असंच त्यांचं म्हणणं असतं आणि त्या गोष्टींना ते प्राधान्य देतात. जीवनात अनपेक्षित बदल यांना अजिबात आवडत नाही आणि बदल झाला, तो त्यांना करावा लागला तर त्या बदलाला स्वीकारायला, आत्मसात करायला वृषभ राशीचे लोक प्रचंड वेळ घेतात. मग तो बदल कोणताही असू द्या बरं का, म्हणजे अगदी नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी झालेला बदल असेल किंवा घराच्या बाबतीत झालेला बदल असेल, नात्यांच्या बाबतीत झालेला बदल असेल, असा कुठलाही बदल असेल तरी तो बदल स्वीकारायला यांना भरपूर वेळ लागतो. हो, पण हे जरी खरं असलं की यांना बदल स्वीकारायला वेळ लागतो, पण तरीसुद्धा नातं टिकवण्यासाठी हे अखेरपर्यंत प्रयत्नशील असतात. बऱ्याचदा स्वतःच्या भावना बाजूलाही ठेवतात, नात्यांना महत्त्व देतात. ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्या सुखदुःखात पूर्णपणे साथ देतात असं म्हणायला हरकत नाही. अशा या वृषभ राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिना दुसरी आनंदाची बातमी कोणती घेऊन येतोय? दुसरी आनंदाची बातमी म्हणजे धनप्राप्तीचे योग नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी घेऊन येतोय. आता धनप्राप्तीचे योग म्हटलं ना की लगेच तुम्हाला जाऊन लॉटरी लागणार आहे असा त्याचा अर्थ नसतो. काहींना नोकरी व्यवसायामध्ये लाभ होण्याची शक्यता असते किंवा पूर्वी अडकलेले असतील तुमचे पैसे कुठे तर ते परत मिळण्याची शक्यता असते किंवा याआधी कुठे चांगली गुंतवणूक केली असेल तर त्या गुंतवणुकीवरचा परतावा या काळात तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. इतकंच नाही, जर तुम्हाला तुमच्या काही वस्तूंची विक्री करायची असेल तर त्या विक्रीवर सुद्धा तुम्हाला चांगला लाभ होऊ शकतो. असं वेगवेगळ्या मार्गाने धनप्राप्तीचा योग घडून येऊ शकतो.
धनप्राप्तीचा योग जरी असला तरीसुद्धा एक सल्ला तुम्हाला ज्योतिषशास्त्र देत आहे आणि तो म्हणजे आर्थिक नियोजनात तुम्हाला तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा लागेल. कारण की लक्झरी वस्तू ज्या आहेत, ब्रँडेड वस्तू किंवा महागड्या वस्तू, या वस्तूंकडे तुमचा ओढा जरा जास्त असतो. मनातून तुम्हाला चांगल्या प्रतीच्या वस्तू वापरण्याची आवड असते, अशा तशा वस्तू तुम्हाला जमत नाही आणि तुम्हाला त्या ॲडजस्ट करूनही घ्यायच्या नसतात आणि मग बऱ्याचदा गरज नाही अशा वस्तूंमध्ये पैसे खर्च होतात. म्हणून वृषभ राशीच्या लोकांनी आर्थिक नियोजनाला नेहमी महत्त्व द्यायला हवं. कारण खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी असा थोडासा हेकेखोरपणा यांच्या स्वभावामध्ये वस्तूंच्या बाबतीत, भौतिक सुखाच्या बाबतीत बघायला मिळतो. पण अर्थात कोणत्या गोष्टींना आधी महत्त्व द्यायला हवं, प्राधान्य द्यायला हवं याची जाणीव वृषभ राशीच्या लोकांना असतेच असते. आता बोलूया तुमच्या करिअर आणि नोकरी व्यवसायाबद्दल. तुमच्या कामाचं वरिष्ठांकडून कौतुक होऊ शकतं. नोकरीत बदल तुम्हाला करायचा असेल तर चांगल्या संधी समोर या काळात येऊ शकतात. ऑफिसच्या राजकारणापासून मात्र दूर राहा, नाहीतर तुम्हाला त्रास होऊ शकतो. वेळेवर तुमचं काम पूर्ण करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन कौशल्य शिका, कारण नवीन कौशल्यच तुम्हाला प्रगतीच्या वाटेवर घेऊन जाणार आहेत. व्यवसाय जे करतायत, व्यापार जे करतायत त्यांच्यासाठी नवीन प्रोजेक्ट किंवा तुमचा आहे तो प्रोजेक्ट त्याचा विस्तार करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. पार्टनरशी मतभेद मात्र टाळा. ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद आणि नफा यासाठी नोव्हेंबर महिना चांगला आहे. कुठलाही व्यवहार करताना कायदेशीर कागदपत्रांची नीट तपासणी मात्र करावी लागणार आहे. आता जे प्रेमात आहेत त्यांच्याबद्दल बोलूया. प्रेमसंबंधांमध्ये प्रामाणिक संवादाची कमतरता भासू शकते, त्यामुळे नात्यात थोडी तणातणी, वादविवाद होऊ शकतात. यावर उपाय म्हणजे मोकळेपणाने आणि प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या जोडीदाराशी संवाद साधणं हाच आहे आणि त्याच्याकडूनही तशाच अपेक्षा ठेवा आणि त्याला तुमच्या अपेक्षा त्याच्यापर्यंत पोहोचू द्या की प्रामाणिकपणे संवादाची गरज आपल्या नात्यामध्ये आहे, जेणेकरून तुमचं नातं अधिक मजबूत होईल. या व्यतिरिक्त सांगायचं झालं तर तुमचं आयुष्य सुंदर करण्यासाठी तुमच्याकडे बऱ्याच गोष्टी असतात. तुम्हाला वेगवेगळ्या कलांची आवड असते, जसं संगीत असेल, चित्रकला, निसर्ग, सुगंध, रंग या सगळ्याचा विशेष मोह असतो तुम्हाला आणि तुमच्याकडे उत्तम सौंदर्यदृष्टीसुद्धा असते. तुम्ही तुमचा छंद जोपासण्याची गरज आहे. तुमचं रोजचं काम करून आठवड्यातनं थोडा वेळ तरी तुमची जी काही आवड असेल ती आवड तुम्ही जोपासायला हवी. आपोआप तुमचं आयुष्य सुंदर होणार आहे. वृषभ राशीचे लोक जिद्दी असतात, संयमी असतात, पण जिद्दीसुद्धा असतात. त्यामुळे बऱ्याचदा तुमची प्रगती होते हे सुद्धा तितकंच खरं आहे. कारण जेव्हा तुम्ही तुमची जिद्द ही सकारात्मक मार्गाला लावता तेव्हा ती जिद्द तुम्हाला यश मिळवून देते. पण काही काही बाबतीत हट्टीपणा मात्र तुम्हाला सोडायला हवा, समोरच्यालाही समजून घ्यायला हवं. खास करून नात्यांमध्ये हट्टीपणा फार उपयोगाला येत नाही. तिथे समंजसपणा, संयमीपणाच लागतो आणि त्या गोष्टीवर तुम्हाला थोडं काम करायला हवं. एकदा काही मनावर घेतलं की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही ते पूर्ण करता, हे सुद्धा तुमच्या स्वभावात असणारी महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला यश मिळवून देते.
पण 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 बऱ्याचदा तुम्ही दुसऱ्याचं म्हणणं सहज स्वीकारायला तयार नसता, मग त्यामुळे वादविवाद होतात, तर्काला तुम्ही कुतर्क करत राहता आणि त्यामुळे तुमचा वेळ वाया जातो. जिथे गरज नाही तिथे तुमची ऊर्जा अजिबात वाया घालू नका. समोरच्याला तुम्ही समजावत असाल तरी समोरच्याची ती समजून घेण्याची पातळी नसेल तर तुमची ऊर्जा वायाच जाणार आहे. त्यामुळे कुठेही वाद घालताना तो तिथं घालणं गरजेचं आहे का याचा आधी विचार करा. समोरच्याच्या विचारांमध्ये जर तुमच्या वाद घालण्याने कुठलाही परिणाम होणार नसेल किंवा कुठलाही बदल होणार नसेल तर तुम्ही अशा ठिकाणी वाद घालणं टाळायला हवं. त्यामुळे तुमचीच ऊर्जा वाचणार आहे आणि तुम्हाला मनशांतीसुद्धा लाभणार आहे. वृषभ राशीच्या लोकांचा स्वभाव म्हणजे संयम, निष्ठा आणि सौंदर्याचा सुंदर मिलाफ असतो. यांच्या आयुष्यात प्रेम, स्थैर्य आणि आर्थिक सुरक्षा हे तीन मजबूत स्तंभ असतात. विश्वासू साथीदार, मेहनती व्यक्ती आणि उत्कृष्ट सौंदर्यप्रेमी अशी वृषभ राशीची व्यक्ती असते. वृषभ राशीच्या बाबतीतल्या आणखीन कुठल्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजच्या व्हिडिओत वृषभ राशीच्या लोकांचं जे वर्णन केलंय ते तुमच्याशी किंवा तुमच्या ओळखीतल्या वृषभ राशीच्या लोकांशी किती टक्के जुळतंय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.